वैताग आलाय नुसता. मला पण नाही राहायचं ग एकत्र. तू म्हणत्यास ना तसंच करते. मी तुला शेवटचं सांगते, आपण वेगळं राहूयात.
काय डोक्यावर बिक्यावर पडलास काय? कुणाच तर ऐकून येऊन माझ्या मागे नुसता किरकिर किर.
काय झाले गौरी? अगं घरात सगळेजण आहेत, जरा हळू तरी बोला. एवढं काय झालं की तुला वेगळं राहायचंय? माझा काय प्रॉब्लेम आहे का तुला?
नाही, तुमचा काय प्रॉब्लेम नाहीये. घरातल्या गोष्टींना वैतागली मी. मला वेगळं राहायचं.
तू आता वेगळं राहायचं ठरवलंयस तर मी काय बोलणार ना. हे बघ, आपले सासू सासरे तुला काय एकटीला बोलत नाहीत, आपल्या दोघींना पण बोलतात. पण त्यामध्ये कधीच त्यांच्या मुलांचा संसार तुटावं किंवा त्यांच्या नातवंडांचं मात्र व्हावं असं त्यांना चुकून पण वाटत नाही. म्हणजे जरी बोलले तर ते वरवरनं बोलत असतात ग. किमान त्यांच्या पोरांचे संसार नीट व्हावेत म्हणून तरी ते आपल्याला सांभाळणारच आहेत, आपलं वाईट चिंतणार नाही आहेत. पण कुणाच्या तरी सांगण्यावरनं ठीक आहे, पण तू जेव्हा घर सोडशील आणि वेगळी राहशील की नाही, इथून बाहेर पडल्यानंतरचा तुला भेटणारा प्रत्येक माणूस तुझ्याकडून त्यांचा फक्त स्वार्थ असल्याशिवाय ते तुझ्याशी बोलणार नाही. तुझा संसार तुटला काय आणि तुझ्या पोरांचं काय झालं काय, त्यांना त्याच्याशी काहीही घेणं देणं नसतंय. तू जर वेगळी राहिलीस, तुला जर काय आणायचं असेल, भाऊजी जर कामावर गेले असतील तर तुला कुणाचा तरी आधार घ्यावा लागणार. तुमच्या दोघांची भांडणं झाली, काय बोलायचं असेल तर तू कुणाला तरी मन व्यक्त करणार. पुन्हा आपली पोरगी बारकी आहे अजून, त्या पोरगीला काय कुणाकडे ठेवायचं असेल, तुला कुठं जायचं असेल तर ठेवायचं म्हटलं तर तिथं पण तुझ्या मनात धाकधूक असणार. तसं आपल्या घरात नाही आहे ना ग. भले एक दोन शब्द काहीतरी खटके उडत असतात, ते प्रत्येक कुटुंबात उडतात, पण ज्या बाकीच्या ह्या गोष्टी आहेत की नाही, ह्या प्रत्येक गोष्टीची बाहेर गेलीस तर तुला किंमत मोजावी लागणार. एकतर पैशानं, नाहीतर तुमचा संसार तोडून किंवा तुझ्या कुठल्या तरी गोष्टी आयुष्यातल्या गमवून. आणि ही गोष्ट लक्षात ठेव, तुला ते आत्ता इथं कळणार नाही, कारण तू जसं तुझ्या आई वडिलांचं घर सोडून आलीस तशी इकडे आलीस. तिथं आई वडिलांसोबत सेफ होतीस, इथं तू कुटुंबात सेफ आहेस. पण जेव्हा बाहेर पडशील ना, तेव्हा तुला जी जी ज्या ज्या प्रकारची माणसं भेटतील ना, तिथं तुला एक वेगळा अनुभव येईल. पण तो अनुभव मिळवण्यासाठी तुला भरपूरशा गोष्टीची किंमत मोजायला लागणार. मग तयार आहेस का तू मोजायला? बघ, विचार करा. आणि त्यातनं पण तुला वाटलं तर आपण एकाच घरात राहू आणि वेगवेगळ्या चुली करू, म्हणजे बाहेरच्यांना तरी दिसणार नाही ना ग की बाबा हे वेगळे राहतात. आपल्या घरात काही होऊ दे, पण बाहेरच्यांना कळलं नाही पाहिजे की आपल्या घरात काय चाललंय. बघ, त्यात तुझा राग पण शांत होईल, तुला काही गोष्टींचा विचार करायला पण वेळ मिळेल आणि आपण एकत्र पण असू, बाकीच्यांना न दिसता. ठीक आहे?
ठीक आहे ताई, चहा ठेवते आपल्या सगळ्यांसाठी.